माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची, चंद्रकांत रावांचं नाव घेते रोशनीच्या हळदी कुंकवाच्या दिवशी. आता मी चालली मामाच्या घरी. आज मामाच्या घरी रोशनीचं हळदी कुंकू आहे, तर रोशनी तिथे चाललेली आहे. तिने मला 15 मिनिटापूर्वी कॉल केला होता, त्यामुळे अर्जंट मी आवरलं आहे माझं आणि आता निघते. चला. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा वार बुधवार, 13 फेब्रुवारीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. आज रोशनीचं हळदी कुंकू. खूप सुंदर कपडे विठ्ठलाचे.
त्याला अजून खूप भारी शेला बिला आहे अजून. पण तो आहे ना असा मोठा होतो विठ्ठल.
आमच्या रोशनीची तयारी चालू आहे अजून. छान दिसते, खूप भारी दिसते साडी. गणपती बाप्पा आपले आणि हे गणपती बाप्पा सारखेच आहे, म्हणजे एकच आहे गणपती बाप्पा. पहिल्यांदा हेच वाटताना हळदी कुंकू भरलं का याच्यात मामी? सर्व भरलं. मामी पण तयार झाल्या आहे.
तयार झालं. गाई पाई आपला हळदी कुंकू आहे. बाई नोकरीवाला बाय आहे ना, ते तिकडंच परवडतं, त्यांच्या घरी, आपल्या घरी नको.
बिचारी रोशनी आमची SMBT वरून आत्ता आली. घाई घाई हळदी कुंकाची तयारी केली, तिला सुट्टी नाही.
बरोबर आहे का नाही ताई?
मग बरोबर आहे.
ठीक आहे का? चांगलं दिसते का?
खूप छान दिसते, मस्त दिसते. आता नोकरी म्हटल्यावर एवढा वेळ नसतो, तरी पण ती हळदी कुंकू करायला आली इकडे.
आवरलं का?
आली बाई माझी बहीण पण. आले का? सौरभ कधी आला?
आजच
आजच आला का? हो का? तू कुठे गेली होती हळदी कुंकवाला? आता किती दिवस?
आता 15 एक दिवस घरून.
15 एक दिवस का घरूनच करणार?
अर्धा महिना कंपनी, अर्धा महिना घरून.
मामीने रांगोळी पण तशीच ठेवली आणि डेकोरेशन पण तसंच ठेवलं रोशनीसाठी. POPची लाईट लावू ना वरची, अंधार अंधार झालाय. बरं झालं डेकोरेशन तसंच राहून दिलं. मामीला पण उचलायला वेळ नाही. हं, तुला आता यूज झालं एका याच्यात.
दोन्ही पण काम होऊन जाते.
ताई, आपली रांगोळी सुद्धा तशीच आहे आज.
मी तेच बोलले मामीला, रांगोळी पण तशीच ठेवली मामीने.
हो, मी निरंजनी लावला.
हा, समय घ्या लाव.
त्याच्यात तिळगुळ ते आहे का बघ जरा.
आहे थोडीशी बडीशोप आहे, थोडीशी.
मावशीन त्या पण येत आहे हळूहळू.
होईल का पुरण काय ना याच्यात हे तिळगुळ पण आहे का?
रोशनीचं पहिलंच हळदी कुंकू, त्यामुळे ती मामाच्याच घरी आली, कारण तिचे मिस्टर आहे ना कामानिमित्त बाहेर गेलेले होते. ती एकटीच होती. SMBTवरून ती डायरेक्ट इकडे मामाच्या घरी आली आणि खूप काही गडबडीमध्ये तिने सर्व काही तयारी केली. आणि लग्नानंतर रोशनीचं हे पहिलंच हळदी कुंकू होतं. पहिलं हळदी कुंकू असल्यावर हळदी कुंकवाचे करंडे वाण म्हणून दिले जातात, ते मामी घेऊन आलेली होती. आणि आता रोशनी इथे दिवा वगैरे लावून घेते. खूप छान मस्त डेकोरेशन केलेलं होतं मामीने, तुम्ही सर्वांनी बघितलं मामीच्या हळदी कुंकवाच्या दिवशी. तर मामीने ते सर्व काही तसंच राहू दिलं, त्यामुळे आज इथे रोशनीचं हळदी कुंकू होतं आहे. आणि जास्त काही महिलांना बोलवलेलं नव्हतं तिने, कारण तिच्याकडे एवढा वेळ नव्हता, ती ड्युटीवरून आलेली होती. तर सर्व काही काही गडबडीमध्येच आवरलं तिने आणि आम्हाला बहिणींना, मावशींना त्यांना बोलवलं. अर्चना आली होती, तर एक डझन वाण आणले होते तिने. आणि साध्या सिंपल पद्धतीमध्येच रोशनीने मेकअप केलेला होता. साडी सिंपल घातलेली होती, पण खूप सुंदर साडी आहे तिची. 4500 रुपये प्राईज आहे या साडीची. तिच्या मिस्टरांनी तिच्यासाठी घेतली होती, ती पण खूप सुंदर दिसते ना. तर छान वाटलं तुम्हाला रोशनीचं हळदी कुंकू बघून. आता आम्ही सर्वांनी हळदी कुंकू घेतल्यानंतर आहे ना खूप छान छान उखाणे पण बोललेले आहे, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओमध्ये ऐका. माझ्या घरापासून मामाचं मावशीचं घर आहे ना 5-10 मिनिटाच्या अंतरावरच आहे. मावशीचं आणि मामांचं घर खूप जवळजवळ आहे. तर मावशीन त्या पण लगेच आल्या होत्या. भारती मावशी तर खालीच बसलेली होती. अर्चना पण आली होती अंशूला घेऊन. शिव काय आलेला नाही आहे, आई पण नव्हती आली. अंशूची अजून पण तब्येत एवढी काही बरोबर दिसत नाही, अजून पण ती एवढी फ्रेश नाही वाटत आहे.
म्हातारा कोतारा विचार कर ना जरासा.
घरी घरी बसल्या म्हातारा लय हुशार आहे माझ्यापेक्षा.
कमी म्हातारा लय चालू गेलं काय तिला
मला ऐकून येतील.
बाळा, तुला काय झालंय?
माहिती.
का बरं तू तोंड सोडून बसलीये?
तिळगुळ दे तिला.
आजीचं काही दुखत आहे का मग?
त्या कधी पण झोपत आहे.
आणि आता झोप
दमल्यावर.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फांच्या राशी, राहुलरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा, मग आम्हाला सांगा एखादं.
मस्त छान घेतलं.
संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान आणि सुनील रावांच्या नावाने वाटते हळदी कुंकाचे वाण.
छान छान, मस्त मस्त.
आता बरं वाटत जरा टेटस टाक म्हणावं पाहिलं पाहिजे.
पैठणी साडीवर शोभून दिसते मोरांची जोडी, सागर रावांमुळे आली आयुष्याला गोडी.
कुठे सागर भाऊ? घ्या नाव घ्या.
नाव घ्या.
घ्या.
अच्छे चल, आपल्याला टाइम झाला.
मामी घ्या.
यावर ग पटकन.
अरे तुझ्या अक्का लगेच आम्हाला बुनबुन करी, एवढा टाइम लागतो का?
कुकून बुका. शिवाजीने राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, तानाजीरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. ए तू ये समोर नाव घ्यायला पाहिजे होतं.
शिवाजींचा तानाजी आलाच बुवा इथं.
ज्याच्या इथं समोर आज कुंकू असेल त्याचे हे नाव घे ध्यान धरून,
का ग सोन्या अक्का, शिवाजींचा तानाजी आलाच इथं.
आता मामी मामी थांब ग.
कारण शिवजयंती त्या दिवशी.
सोमवार नाही शुक्रवारपर्यंत हळदी कुंकू आहे.
ए मा सावसनच नाव आपल्या मनाने घ्यायचं कधी पण.
हो, याच्यातलं नाही पण मग
हे सासूने
अंशू हाय नाही बोलली तू, माझ्याशी बोललीच नाही आज, अजिबात बोलली नाही.
आता ना गजरा द्यायसारखं
मध्ये नाहीये.
मोडमध्ये नाही आहे का अजून?
नदीच्या किनारी धुवत होते सदरा, राजेंद्र रावांच्या हातात गुलाबाचा गजरा.
वा वा.
वडिलांची माया, आईची कुशी, राजेंद्र रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
छान, मस्त मस्त मस्त.
आवडतो.
ए झालं का तुझं, सापडलं का?
घेऊ का ना ताई, कोणा घेणार आहे?
माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची, चंद्रकांत रावांचं नाव घेते रोशनीच्या हळदी कुंकवाच्या दिवशी. हिचं विसरून जाईल ही परत.
आपण घ्यायचं गेलो.
मानस सरोवरात राजहंसांची जोडी आणि गोरखरावांची माझी आयुष्याची जोडी.
वा वा.
घे रे सागर दादा, घे रे नाव, अर्चीचं नाव घे रे.
आज काय मला मूड नाही. नको ग, मा बातचीत मी बसेल बसू सुखाचं, अजिबात नको. नाव बिव आपल्याला येत नाही ग बापा, लय गडबड.
कुठे घे.
शिकेल नाही, शिकेल नाही, पण लय पॅकी.
आवर ग.
सासू सासरे माझे शंकर पार्वती, नणंद माझी लक्ष्मी, देर माझा गणपती.
ये बाबू.
गोरखरावांसारखा पती मिळाला तर अभिमान किती.
मस्त, छान, मस्त. येत नाही येत नाही येत नाही पाहिलं ना?
मग अहो शंकर पार्वती बाई सासूचं घेतलं, पार्वताबाई शंकर.
हा म्हणे नाव येत नाही, नाव येत नाही.
काय माऊली तिने
हा लय मान घेते ग नाव घ्यायला. अर्चनाने घेतलं का? अर्चना तू तेच तेच नाव घेते, वेगळं घे.
नाही हो, ते चांगलं घेतलंय, कुठं तेच तेच घेतलंय.
सारखी जोडी जोडी करती, वेगळं घे,
मग जोडीच आहे ना हो, काय करते आता?
दुसरं
काचेच्या बशीत बदामी
निघा
घे ना.
हलवा,
माका, निघा आता.
दुसरं नाही.
काचेच्या बशीत बदामाचा हलवा.
बदामी हलवा. राजेंद्र रावांचं नाव घेते सासूबाईला बोलवा.
हा?
राजेंद्र रावांचं नाव घेते सासूबाईला बोलवा.
घ्या चला. कल्याणी बाय बाय.
नाशिकला या सगळे.
येऊ ना, नक्की येऊ.
बाय.
नाशिकला हळदी कुंकू करायला. हा फक्त येऊ नका म्हणून सांगते.
मला वाटलं पाया पडतोय तुझ्या.
कोण ज्याला तो बद्दल प्रेम आपुलकी जिवळ आहे ना तो.
पाहते मी तू येतो का नाही, पाहते मी तू येतो का नाही हळदी कुंकू.
मी डायरेक्ट 4 वाजताच येऊन बसतो हात कोकात आवरायला, पण तू कर नाशिकला कर.
बरं, पुढच्या वर्षी का नाशिकला हळदी कुंकू आहे. हा, येतो का नाही पाहते मी.
चला, आता आम्ही निघतो. चला चला.
इकडे ना.
चाल रे, चाल चाल.
येऊ दे ना. चला तुम्ही चला ना. हा, बायको आहे, मा पोर आहे.
अंशू तुम्हाला पास नाही दिला बाई. हे अंशू तर बोलतच नाही आता. पाहिले ना? हाय कर सर्वांना. हाय. दिसले ना आज अंशू तुम्हाला, पण ती बोलत नाही आता, अजिबात बोलत नाही, आहे ना?
नक्की ना? परत तू माहिती आहे, तुला मी सांगितलंय, जेव्हा तुला वेळ भेटेल तेव्हा मला फोन कर. हा, फोन कर, नको.
लवकर येऊ आता नाशिकला आम्ही.
कर, बाय बाय कर, बाय बाय कर ना.
चार अंडी काढून घेतली आहे. भरपूर सारा कांदा कापून घेतला, हिरवी मिरची, टोमॅटोही कापून घेतला. आता शेगडीवरती कढई ठेवली आहे. अंडा भुर्जी बनवते. आणि कांदा कापताना आहे ना खूप कडू लागले डोळ्यांना, त्यामुळे डोळे असे दिसत आहे. तर चला आता घरी आली आहे. कांदा थोडासा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी टोमॅटो, हिरवी मिरची पण टाकलेली आहे. आणि आता यामध्ये ना थोडीशी लाल मिरची पावडर टाकणार आहे. लाल मिरची पावडर टाकते थोडीशी, हळद. अंडा भुर्जीची रेसिपी मी रेसिपी चॅनलवरती टाकलेली आहे, तरी पण तुम्हाला सांगते. आता अंडी फोडणार आहे मी यामध्ये. तर अंडी मी कशी फोडते दाखवते तुम्हाला. अशीच उलटणीने फोडून आहे ना त्यामध्ये टाकायची. अंडी फोडल्यानंतर आता आहे ना परत हे चांगलं मिक्स करून घेते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. थोडंसं मीठ टाकते आता यामध्ये 1 चमचा.
माझ्यासाठी ना मेथीची भाजी बनवली मी, ती पण शेंगदाणे न घालता बनवलेली मेथीची भाजी. आणि आता चपात्याचं पीठ भिजवलं मी, चपात्या करून घेते. थोडीशी कोथिंबीर घालते. मस्त अंडा भुर्जी तयार आपली. भुर्जी झाली, त्यानंतर मस्त गरम गरम चपात्याही झाल्या होत्या. राहुलला आणि राहुलच्या पप्पांना दोघांनाही ताट बनवलं, त्यांना जेवायला दिलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.